झोप, मृत्यू आणि जीवन प्रवास यांचा सहसंबंध आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तसं पाहिलं तर आपल्याला झोपेत असताना काही कळत नाही आणि आपण मरतो तेव्हा कळण्याचा प्रश्नच उरत नाही. दोन्ही गोष्टी आपल्या नियंत्रणात नसलेल्या. मग झोप आणि मृत्यू याच्यात फरक काय आहे? झोप म्हणजे अर्धा मृत्यू आहे आणि मृत्यू म्हणजे पूर्ण झोप आहे. अनिश्चिततेनं ठासून भरलेलं आपलं आयुष्य आपल्याच नादात चालत राहतं. रोज सकाळ होते, दुपार होते, संध्याकाळ होते, रात्र होते. काही न करता नुसतं बसून राहिलं तरी वाढणारं वय काही थांबत नाही. म्हणजेच शारीरिक कृती थांबवली तरी शारीरिक जडणघडण किंवा स्थित्यंतर थांबत नाही. आणि या जीवन प्रवासात कुणी रडून आपल्या स्वतःच्या मनाची समजूत काढतं तर कुणी हसून दुःख लपवतं, कुणी नशिबाला दोष देत कुढत राहतं तर कुणी जो भी होगा देखा जाएगा असं म्हणत आपल्याच मस्तीत जगत असतं. तऱ्हेतऱ्हेचे प्रवासी, त्यातून जोडली जाणारी नाती, त्या अनुषंगाने येणारे ताणतणाव, आजार, दुखणी खुपणी, कुणाचं कुणाला सोडून जाणं, जीवन प्रवासातील ही सारी स्थित्यंतरं पूर्ण ज्ञात असूनही किती पॉझिटिव्ह असतो ना आपण. हे माझं ते माझं किती करत असतो ना आपण. कदाचित त्याचमुळे आपल्या अपेक्षा वाढत जातात आणि म्हणून पाठोपाठ अपेक्षा भंगाचं दुःख आपल्या नशिबी येतं. जीवन जगताना खरं तर कंडक्टर सारखं राहता आलं पाहिजे. रोज वेगळे प्रवासी सोबत आहेत पण प्रत्यक्षात कुणीही आपलं नाहीये. वेगळे प्रवासी सोबत आहेत, रोजचा प्रवास आहे, पण प्रत्यक्षात आपल्याला कुठंच जायचं नाही. ज्यातून प्रवास करायचा ती बसही आपली नाही, बॅगेत असलेले पैसेही आपले नाहीत. ड्युटी संपल्यावर सारं काही सुपूर्त केलं की झालं. मित्रांनो, आयुष्य देखील असंच जगायला पाहिजे, निरपेक्ष. तेव्हाच हे अपेक्षाभंगाचं दुःख आपल्या नशिबी येणार नाही. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा सुंदरसा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर आपलं जीवन एक रंगमंच हे चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि त्या बाजूचा बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा, म्हणजे यानंतर येणाऱ्या तुम्हाला माझ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन वेळेत मिळत जातील. चला तर मग मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवीन मोटिवेशनल व्हिडिओसोबत. तोपर्यंत पाहत रहा, ऐकत रहा Jeevan Ek Rangmanch. Thank you friends, thanks for watching.